नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 19 ऑगस्ट 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे बैल बाजारामध्ये. धुळ्याचे प्रख्यात व्यापारी किरणदादा चौधरी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी एंट्री मारलेली. मित्रांनो, बैलपोळ्याचा बाजार आहे, बाजार चांगला भरलेला आहे आणि एकच नंबर यांच्या दावणीला एकच नंबर खिल्लार जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कशी होतो, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
तर बैल पोळ्यानिमित्त आज कसा बाजार भरलेला आहे?
बाजार आता चालू आहे, आता येऊ राहिले गिऱ्हाईक.
बरोबर, आता बाजाराला सुरुवात झालेली आहे आणि यांनी आता किती जोड्या आणलेल्या आहेत तुम्ही आज?
12 ते 14 बैल आहेत आपल्याकडे.
12 ते 14 बैल आपल्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत विक्रीसाठी या ठिकाणी. आणि आपली खरेदी कुठली मागची?
आपल्या घाटावरची.
घाटावरती खरेदी.
हो.
आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
झोपून पैसे.
लोकन पैसे.
हो.
बरोबर. आपल्याकडे आतापर्यंत किती कस्टमर आलेले आहेत?
गण आले आहेत.
भरपूर आलेले आहेत आपल्याकडे.
हो.
तर आज आपल्याकडे 13-14 बैल विक्रीसाठी आणलेले आहेत.
हो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांची किमती कव्हर करणार आहे मित्रांनो. तर एक नंबर जोडीची किंमत काय आहे?
याची सांगा 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये किंमत आहे.
हो.
द्या घ्यायला कशी होईल?
एक झाला द्यायचे फायनल.
1,10,000 पर्यंत आपल्याला द्यायची मित्रांनो. 1.25 लाख रुपये किंमत आहे.
हा, सहा सात जाते.
दाताला सहा सहा आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसचे स्वतः मालक असणार आहेत. तर मित्रांनो, प्रॉपर यांची दावण असते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. शेतकरी बांधव कधी पण आला तरी त्यांच्या दावणीला तुम्हाला नेहमी जोड्या पाहायला भेटेल. ती बाजूची किरण दादा?
हॅलो, किती सांगायला? 1,10,000 रुपये.
हा, बोला.
1,10,000 रुपये बाजूची जोडीची किंमत आहे. दाताला आहे मग?
करता ते.
दाताला एक करता ते शेतकरी
देखा का तुम्ही
हो.
बांधवांनो. आणि गॅरंटी काय असणार यांच्यावाली?
गेलेत का तुम्ही आधी?
सगळ्या कामाची मार्के पाहिजे जरी गॅरंटी.
या तुम्ही चटकन या मग.
बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसचे स्वतः मालक असणार आहेत.
गाभण आहेत, गाभण आहेत.
जोड्या वगैरे चांगले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो.
तुम्ही इथे जाऊ.
एक नंबर जोडे असतात मित्रांनो. तर आपलं नाव नंबर सांगा किरण दादा.
माझं नाव किरण आहे चौधरी, 9284600284.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, बाकी त्यांच्या दावणीला पण जोड्या बांधलेल्या आहेत, त्यांच्या किमती आपण कव्हर करणार आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायचं असेल तर किरण दादा चौधरी आणि भूषण दादा यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. व्यवहार चांगला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो उदार व्यवहार होतो. तुम्हाला बिना दोन या ठिकाणी 2 दिवसात तुम्ही हाकलून पैसे, कारण मित्रांनो जोड्या गॅरंटीचे असतात. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची 24 घंटे दावण असते. कधी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या भेटणार आहेत. चला तर आपण त्या दावणीचे आपण जोड्या वगैरे पाहू आता.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. खानदेश बैल बाजार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 19 ऑगस्ट 2025, वार मंगळवार. तर मित्रांनो, आज जो बाजार भरलेला आहे तो म्हणावा तसा बाजार भरलेला नाही. बघायला गेलं तर 22 तारखेचा पोळा आहे, तरी पण बाजार तसा काही भरलेला नाही. शेतकरी फार कमी आलेला आहे, नाही सारखा आलेला आहे खरेदी करायला पण आणि विक्री करायला पण. पण तरी पण बाजार भरलेला आहे. आपण बाजारात आलेलो आहे तर व्हिडिओ आपण दाखवणार आहे चांगल्या जोड्या कशा आहेत, काय किंमत आहे, बाजारभाव काय आहे आजचा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला पण विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया. काय रे भाऊ, काय किंमत बिंमत जोडची सांगायला?
हा, काय वर नाही. 65,000.
65,000 का? कुठले तुम्ही?
नका
नकाण्याचे आहेत का? शेतकरी? बरं, 65,000. कामाची काय गॅरंटी यांची?
पूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी का? बरं. मार्क्या बशा उरफाड्याचे तुम्ही मालक आहेत. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोड आहे, चांगली आहे. त्यांचा नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. हो, फोन नंबर सांगा बरं.
92 26
92 26
89 84 92 92.
89 84 92. तर मित्रांनो नंबर दिलेला आपण बघू शकता. ही जोड जर तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. काय किंमत भाऊ? सिंगल आणले का?
हा, सिंगल, दोन्ही सिंगल आहे.
दोघं सिंगल आहे. हा किती दाते? हा हा करदात आहे आणि तो पण करदात आहे का?
हा करता ते, तो पण करता ते. हां, त्याचे 35,000 रुपये.
बरं, काय तिकडच्याची किंमत काय? 35,000 का?
हां,
बरं, मागितला कोणी सकाळपासून?
नाही मागितला तर नाही, आता चालू आलो मी त्या.
नाही का? बरं, कमी जास्त करून घेणार 35 मध्ये.
हां, कमी काय करून घेऊ ना.
कुठलं गाव तुमचं?
केळी केडगाव.
खेडी खेडगाव का? फोन नंबर सांगा.
7558 542633.
7558 542633. सिंगल आणलाय का हो?
सिंगल.
बरं, दाताला किती हा?
6.
6 दाती का? काय सांगायला किंमत?
सांगायची 35,000 आहे.
35,000 सांगायची. बरं, आणि द्यायच्या मग?
द्यायचे 32 पर्यंत.
बरं, 32 पर्यंत देऊन टाकणार आहे. काय कामाला चालू आहे सध्या? संपूर्ण कामाची गॅरंटी का?
सर्व कामाला, सर्व कामाला चालू.
असं आहे का? गाडी वखर कंप्लीट आहे.
सर्व.
सगळं कम्प्लीट ओके डायरेक्ट.
बरं, कुठले तुम्ही?
खरदा.
लोणाच्या खर्च.
दोंडाईच्या कर्जाचे आहेत का? बरं, तर मित्रांनो बघू शकता, असं पुढे घ्या थोडा, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बैल चांगला आहे, सिंगल आणलेला आहे त्यांनी, दोंडाईच्या कर्जाचे आहेत ते. बघा, फोन नंबर सांगा बरं.
8605 882155 55.
8605 882155. तर मित्रांनो जर तुम्हाला बैल आवडत असेल, खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही अवश्य संपर्क साधू शकता.
75.
75,000. कुठले आपण?
शिरपूरकडचे.
शिरपूरकडचे आहेत का?
हां.
बरं, मागितले कोणी सकाळपासून?
मागितले.
कितीपर्यंत?
50 55.
50-55ला. बरं, तुम्ही 75 सांगताय, त्याच्यात कमी जास्त करून घेणार.
हां हां हां.
बरं, दाताला कशी?
कोरे आहेत.
पूर्ण आहेत का? कोरे आहेत मित्रांनो, दाताला आपण बघू शकता.
हां.
फोन नंबर सांगता येईल का?
98 50 67 07 61.
98 50 67 07 61. तर मित्रांनो बघू शकता, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतो. जर आवडल्यास तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो, जोड जर तुम्हाला आवडत असेल तर. पण बघूया जोड.
सायना.
साईनाचे आहेत का?
हा.
बरं, काय किंमत?
हे सांगा 60 आहे.
60,000 सांगायचे आहेत, 50-55 पर्यंत देऊन टाकायची.
50-55 लोक देऊन टाकायचे.
बरं, दाताला कोरे आहेत का?
पोरे.
गॅरंटी संपूर्ण आहे कामाची, असं आहे का?
गॅरंटी पुरी द्यायची.
बघा मित्रांनो, 50-55ला देऊन टाकणार आहेत. फोन नंबर सांगा.
फोन नंबर का?
हा
फोन नंबर घेऊन, फोन नंबर दे रे दादा म्हणा.
द्या.
काय ना, फोन नंबर ध्यान म्हणा ना.
72 49 68
72 49 68 84 77.
84 77.
मित्रांनो बघू शकता, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड बघून घ्या. जर तुम्हाला आवडत असेल, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
दादा.
जोड चांगली आहे, एकसारखी आहे, नक्की तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो.
हा.
बघा मित्रांनो, खिल्लारमध्ये जर पोळ्यानिमित्त तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही खिल्लार पण या ठिकाणी खरेदी करू शकता. बघा, जोड्या चांगल्या आलेल्या आहेत. हे 85च्या भावाचे आहेत मित्रांनो. ही एक बैलजोड आणि एक बैलजोड दाताला पूर्ण आहेत आणि कामाची संपूर्ण गॅरंटी यांची राहणार आहे. ही एकदा किंमत आहे यांचीवाली. तर बघू शकता, संपूर्ण तुम्हाला बैल दाखवतोय मी. ही पण 95,000ला फायनल भेटणार आहे आणि हा 52,000ला फायनल येणार आहे माडवीमध्ये. तर नक्की तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, यांच्यापैकी कुठलीही जोड तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. नंबर आहे 8329651512 आणि एक नंबर आहे 805554808334. तर कुठल्याही नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. दोघं नंबर दिलेले आहे मित्रांनो. तर ती जी एकदा ही 85च्या भावाने दोन्ही जोड्या, हा 45,000ला आणि 95,000ला आणि तो 52,000. काय किंमत याची?
त्याची 30,000.
30,000 का? दाताला दोन दात आहे का फक्त?
दोन दात.
कामाला चालू आहे का?
कामाला चालू आहे, गाड्याला चालू आहे.
बरं, गाड्याला चालू आहे का?
हा, 899982, 8999827646.
फोन नंबर सांगा. 8999 827646. मागून पुढून संपूर्ण दाखवतो मित्रांनो तुम्हाला. दोन दाती फक्त.
जर तुम्हाला आवडत असेल खरेदी करू शकता, आपण नंबर दिलेला आहे. भाऊ कुठले हो तुम्ही?
अंजनेराज.
अंजनेराचे आहेत का?
हो.
काय किंमत जोडची?
50.
50,000. दाताला
अर्धा.
करदात आहे का? कामाची गॅरंटी सगळी.
सगळी.
फोन नंबर सांगा.
74 98.
74 98 33 82 52.
33 82 52.
घ्या अशी पुढे घ्या. बघा मित्रांनो, जोड जोड चांगली, उंच पूर्ण माडवीमध्ये. का हो, काय किंमत बिमत लावली हो जोडची?
सांगा ना.
हा,
80,000 रुपये.
80,000 सांगायचे आहेत. दाताला कशी?
दाखल पुरा यार.
पूर्ण झालेले आहेत का? कामाची गॅरंटी यांची?
सौरी गॅरंटी.
सर्व गॅरंटी का? बरं, राहणार कुठले तुम्ही?
पाळदी.
पारधीचे आहेत का?
जळगाव पाळदी.
बरं, जळगाव पारधीचे.
हो.
लई लांब आले मग तुम्ही विकायला. हा, बरं, फोन नंबर सांगता?
86 68.
86 68
हे 86 68 95 20 41.
95 20 41. मित्रांनो बघा, जोड चांगली आहे माडवीमध्ये. माडवी घेतलेला काही टेन्शन नाही, शेती कामाला उत्तम जोड असते मित्रांनो. नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क आपण त्यांना करू शकता. राहिले का? गेले ते मालक.